नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये फक्त एकच चर्चा आपल्याला बघायला मिळतीये आणि ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का? अक्षरशः या चर्चांमुळे काय झालंय माहिती का, आज प्रत्येकाचं डोकं जे आहे ना ते बुंगाट झालेलं आहे, काहीच कळेन असं झालंय. हे दोघं खरंच एकत्र येणार आहेत का नाही बाबा, एकदा सांगून टाका, अशी परिस्थिती लोकांची झालेली आहे. कारण नुसत्या चर्चा. राज ठाकरेंनी सुरुवात केली, टाळी दिली, त्याला सकारात्मक प्रतिसाद आला, पण त्यानंतर काय झालं, चर्चा थंडावल्या. आता परत एकदा या चर्चांना सुरुवात झाली आहे. शिवसेना उबाठा गटाचे जे प्रवक्ते आहेत, खासदार आहेत संजय राऊत, त्यांनी आता पुन्हा चर्चेला सुरुवात केली आहे की आम्ही अजूनही सकारात्मक आहोत आणि या गोष्टीची आम्ही वाट बघतो. इकडे मनसेचे संदीप देशपांडे म्हणतायत, दोनदा आम्हाला अनुभव वाईट आलेला आहे, त्यामुळे तिसऱ्या वेळी ताक सुद्धा आम्ही फुंकूनच पिणार. म्हणजे नेमकं चाललंय काय? राज ठाकरे एका मुलाखतीमध्ये म्हणतात की माझ्या त्या वाक्याचा अर्थ वेगळाच घेतला गेलाय, मी असं बोललो नाही, त्याचा अर्थ असा होतो. अरे मग मग या चर्चा का सुरू झाल्या, मग तुम्ही दोघं खरंच एकत्र येणार आहात का नाही, असे अनेक प्रश्न या लोकांना पडलेले आहेत. पण आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला फायनल सांगून टाकणार आहे की हे दोघं खरंच एकत्र येणार आहेत का. आणि तुम्हाला हेही सांगतो की बातमी आनंदाची आहे, बातमी महाराष्ट्राला आनंद देणारी आहे, मराठी माणसाला आनंद देणारी आहे, त्यामुळे हे दोघं एकत्र येणार आहेत. पण मग हे दोघं एकत्र येणार म्हणजे फक्त दोनच भाऊ येणार का? नाही, अजून कोणी बरोबर असणार आहे का? तेच तर मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमधनं. तेव्हा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याहीपेक्षा तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा. तर मंडळी, राज ठाकरेंनी सुरुवात केली. राज ठाकरे एका पॉडकास्टमध्ये असं म्हणाले, ज्याचा एक क्लिप व्हायरल झाली, त्याच्यामध्ये ते म्हणाले की महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासाठी कोणतेही प्रश्न, कोणतीही भांडणं, कोणतेही मुद्दे बाजूला ठेवायला तयार होत, एक आम्ही येऊ शकतो, शक्यता वर्तवली. त्याला उद्धव ठाकरेंनी लगेचच सकारात्मक प्रतिसाद दिला की खरंच असं असेल तर आम्हीही किरकोळ भांडणं, मुद्दे हे बाजूला ठेवले, एक यायला आम्हीही तयार आहोत. पुढे काही झालं नाही, दोघंही परदेशी निघून गेले. अजूनपर्यंत दोघं काहीच बोलत नाही आहेत, हे लक्षात घ्या, दोघं काहीच बोलत नाही आहेत. आता हा मुद्दा तुम्ही नोटेड ठेवा, दोघं काहीच बोलत नाही आहेत. बोलतायत कोण? संदीप देशपांडे बोलतायत, संजय राऊत बोलतायत, इकडे शिवसेना शिंदे गटातले लोक बोलतायत, नेते बोलतायत, कोणी म्हणतं आम्ही स्वागत करू, कोणी म्हणतं छे छे मला हा प्रश्न विचारू नका. आपण पाहिलं एकनाथ शिंदे चिडलेले कसे होते ते. भाजपमधली देवेंद्र फडणवीस एकदा म्हणाले दोघं आले एकत्र आले तर आनंदच आहे, नंतर तेच म्हणाले की ही काही योग्य वेळ नाही एकत्र येण्याची, मग कोणती वेळ, असाही एक प्रश्न आपल्या मनामध्ये आला. तिकडे शरद पवारांना विचारलं तेव्हा शरद पवारांनी आधी काही उत्तरच दिलं नाही. नंतर मग शरद पवार म्हणाले की हो आले तर आनंदच आहे, दोन शेवटी दोघं भाऊ आहेत, त्यांनी ठरवायचं एकत्र यायचं का नाही. सध्या सुप्रिया सुळेंची वक्तव्य मात्र तुम्ही आवर्जून बघा. सुप्रिया सुळे अगदी लेटेस्टमध्ये काल परवामध्ये सुप्रिया सुळे काय म्हणालेले आहेत की हे दोघं जर एकत्र आले तर निश्चित आम्हाला त्याचा जास्त आनंद होईल. हे वाक्य लक्षात ठेवून द्या. दोन तीन गोष्टी मी ज्या सांगतोय त्या लक्षात ठेवून द्या. एक, उद्धव ठाकरे राज ठाकरे काहीच बोलत नाहीये, टाळी आणि हाळी दिल्यानंतर दोघं काहीच बोलत नाहीयेत, बोलतायत सगळे बाकीचे. दुसरं, सुप्रिया सुळेंच्या या स्टेटमेंटकडे तुम्ही लक्ष ठेवा. आता मुद्दा येतो तिसरा. सध्या जे काही सगळं राजकारण चालू आहे म्हणजे भारत पाकिस्तान युद्ध झालं, मग सीज फायर झालं, त्याच्यावर प्रचंड चर्चा झडल्या, मग त्यानंतर राज उद्धव एकत्र येणार का याच्यामध्ये आपल्याला गुंतवलं गेलं, मग तो एक मुद्दा घेऊन तिसरा एक मुद्दा सुरू झाला, काका पुतण्या एक येणार का, त्याच्यामध्ये आपण गुंतून गेलो. जे एक येणार आहेत ते काहीच बोलत नाहीयेत, पण चर्चा मात्र सगळेच जण घडवत आहेत. मग नेमकं चाललंय काय? मग राज ठाकरे नेमकी कोणती भूमिका घेणार? राज ठाकरेंच्या मनामध्ये नेमकं काय आहे काहीच कळायला मार्ग नाही आहे. कारण राज ठाकरे कधी म्हणजे एकनाथ शिंदेंना घरी बोलवतात, जेवणावळी होतात, उदय सामंत त्यांच्याकडे जातात, नाश्ता होतो, देवेंद्र फडणवीस तर अगदी सहज सकाळी चहा पाण्याला म्हणून त्यांच्याकडे जातात किंवा राज ठाकरे सुद्धा वर्षावर जातात. असं सगळं चाललंय. हे एक चित्र दिसतं आणि लगेच दोन दिवसांनी काय दिसतं तर राज ठाकरे भारत पाक युद्धाचा युद्धाच्या संदर्भात बोलले. मग ही निगे म्हणजे हे निगेटिव्ह कोणाच्याबद्दल गेलं तर भाजपच्याच. म्हणजे कालपर्यंत भेटी भाजपबरोबर झाल्या आणि आज भाजपच्या विरोधात राज ठाकरे बोलतायत, असं चित्र झालं. दुसरं जर आपण बघितलं तर राज ठाकरेंनी म्हणजे त्यांची जर काही वक्तव्य आपण बघितली तर राज ठाकरे अगदी विधानसभेच्या इलेक्शनपासून म्हणजे जे हे महायुती निवडून आलो आली त्याच्यावर सुद्धा त्यांनी भाष्य केलंय की हा एक चमत्कारच आहे, एवढ्या मोठ्या संख्येनं हे कसे निवडून आले, काहीतरी गडबड आहे याच्यामध्ये, असंही राज ठाकरे म्हणालेले आहेत. म्हणजे राज ठाकरेंची वक्तव्य तुम्ही बघा जी सत्तेच्या विरोधातली आहेत, राज ठाकरेंकडे येणारी माणसं आहेत ती सत्तेतली आहे.
याचाच अर्थ काहीतरी घडतंय, काहीतरी शिजतंय. या प्रत्येकाच्या कृतीकडे जर आपण लक्ष दिलं, प्रत्येकांच्या चर्चेकडे जर आपण लक्ष दिलं तर या चर्चेच्या पलीकडे, या कृतीच्या पलीकडे काहीतरी घडतंय. मग ते काय घडतंय, मग ते काय घडतंय हे जर बघायचं असेल तर सध्याच्या काळामध्ये एका व्यक्तीकडे आपल्याला लक्ष ठेवावं लागेल, ते म्हणजे शरद पवार. शरद पवार सध्या एकदम शांत आहे. त्यांनी आपली एक वाक्य विधान करून एक हवा सोड करून दिलेली आहे. काका पुतणे एक येणार का, चर्चा सुरू झालेली आहे. त्यांनी सांगितलं सत्तेबरोबर जायचंय की विरोधात बसायचंय हे सुप्रियाताईंनी ठरवायचंय. चर्चा सुरू झाल्या आहेत. पण सध्या शरद पवार एकदम शांत आहेत. शरद पवार काहीच बोलत नाहीत. आणि शरद पवार जेव्हा शांत असतात, शरद पवार जेव्हा काहीच बोलत नाहीत, असं जेव्हा होतं याचाच अर्थ काहीतरी मोठं घडणार आहे आणि मोठं घडायला सुरुवात झाली आहे. अगदी दोन हजार एकोणीसचाच कित्ता कदाचित दोन हजार आता पंचवीस मध्ये गिरवला जाऊ शकतो. म्हणजे काय, चर्चांमध्ये काही लोकांना गुंतवून ठेवायचं. तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीस मध्ये शरद पवार यांनी अगदी मोदी, अमित शहा यांच्या भेटी घेतल्या. चर्चा काय सुरू झाल्या की शरद पवार भाजप बरोबर बहुतेक हात मिळवणी करतायत. इकडे त्यांच्या गुप्त चर्चा चालू होत्या. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या गुप्त चर्चा चालू होत्या. कुणाला काहीही कळत नव्हतं. महाविकास आघाडी होईल, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस हे एकत्र येऊन सरकार स्थापन करतील असं कोणाच्याही मनाला सुद्धा शिवलं नसेल. अशा गुप्त रचना ही त्या दोन हजार एकोणीस मध्ये होत होती. पण चित्र काय येत होतं बाहेर, तर शरद पवार हे मोदी आणि शहांच्या संपर्कात आहेत. शरद पवार कदाचित काँग्रेसला आता दूर सारतील याच चर्चा होत्या. आताही तसंच काहीसं चालू आहे, फक्त अधिक गुप्ततेने चालू आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला कसं बुवा कळलं हे सगळं? हे बघा, आत्ताची ही जी माहिती आहे ही अजिबात मी असं म्हणणार नाही सूत्र, सोर्स, आमचे पत्रकार किंवा आमचे पत्रकार मित्र नाही. ही राजकीय व्यक्तींच्या अत्यंत महत्वाच्या गोट्यातनं मला समजलेली ही माहिती आहे. आता ही माहिती सुद्धा त्यांनी मला त्यांचा काय प्लॅन चाललाय अशी सांगितलेली नाही. त्यांनी मला काही मुद्दे दिले, काही डॉट्स दिले. ते डॉट्स मी जेव्हा जोडले तेव्हा मी हा व्हिडिओ करतोय. एकाने मला काय सांगितलं, ज्यांनी कोणी सांगितलं त्याने काय सांगितलं, साहेब चर्चा काही असू देत पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की राज आणि उद्धव एकत्र येणार. म्हणलं येणार?
अरे पण तज्ज्ञ तर म्हणतात त्या दोघांचे इगोज आहेत, मग परत कोण कोणाच्या हाताखाली काम करणार हे काही ठरू शकणार नाही, म्हणजे ते एकत्र येणार नाहीत. तो म्हणला तसं नाही, हे दोघंच एकत्र येणार असं होणार नाही. म्हणलं मग कोण येणार? ते म्हणलं मी नाही सांगत, मला नाही माहिती, मी सांगू नाही शकत. मग प्रश्न पडतो, मग आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे, मग अजून कोण एकत्र येणार यांच्याबरोबर? काँग्रेस? मला तरी नाही वाटत. म्हणजे मग हा एक मुद्दा घ्या. मग दुसरा एक पाच दहा मिनिटांनी त्यांनी एक मुद्दा माझ्यासमोर केला, ते म्हणजे साहेब तुम्ही कधी शरद पवारांच्या हालचालींवर लक्ष ठेवलंय का? म्हणलं ते सध्या हालचालच काही करत नाहीयेत, गप्प आहेत ते, सध्या शांत आहेत. एक्झॅक्टली, माणूस जेव्हा खूप शांत असतो ना तेव्हा आतमध्ये खूप खळबळ चालू असते आणि ती चालू असणं अगदी स्वाभाविक आहे. अहो या भाजपनी, देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार एकोणीसमध्ये सुरू केलेली महाविकास आघाडी, त्या महाविकास आघाडी सुरू कोणी केली? शरद पवारांनी. अहो या शरद पवारांच्या या सगळ्या नेतृत्वामधल्या महाविकास आघाडीतनं शिवसेनेतनं चाळीस आमदार फोडले, कोणालाही न कळता. इकडे राष्ट्रवादीचे फोडले, शरद पवारांनाही न कळता. मग शरद पवार शांत बसतील का? अहो पन्नास साठ वर्षाचा प्रदीर्घ राजकारणातला मुरलेला हा नेता आहे. यांनी सुद्धा तोडफोडीचं राजकारण काय असतं ते खेळलं पण आहे, बघितलेलं पण आहे. आघाड्या युत्या जमवल्या आहेत, मोडल्या पण आहेत. त्यामुळे हा माणूस म्हणजे म्हणतात ना, तो महाराष्ट्रातला चाणक्य आहे असं म्हणतात. मग चाणक्य शांत नाही बसणार. जे काही घडलं गेलं आपल्या बाबतीमध्ये त्याचा बदला घ्यावाच लागेल. आता त्याचं प्लॅन चालू आहे. लक्षात येतंय हळूहळू मी काय म्हणतोय? त्याचा प्लॅन चालू आहे. प्लॅन काय चालू आहे जो मला जाणवतोय, त्यांनी मला हा प्लॅन असा सांगितला नाही, पण त्यांनी जे सांगितलं, जे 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 सांगितलं त्यावरनं प्लॅन काय होतोय, तर एक तर जो प्लॅन तयार होतोय त्या बाबतीमध्ये अत्यंत गुप्तता पाळली गेली पाहिजे, या कानाची त्या कानाला खबर होता कामा नाही. एक. दुसरं, राज ठाकरे आणि शरद पवार यांची एक बैठक झालेली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची बैठक ही घडवून आणली जाणार आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार तसे भेटीगाठी होतच असतात, बोलाचाली होतच असतात, त्यामुळे एक नवी आघाडी आकार घेतीये.
नवी आघाडी कुठली? शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, राज ठाकरे मनसे आणि शिवसेना उबाठा अशी ही नवी आघाडी एक शिस्ती आहे, एक आकाराला येते. आता याच्यामध्ये जे आपण सगळे मुद्दे जे काही विश्लेषक बोलतात की यांचे अहंकार, यांचे इगो, मग कुणी कुणाच्या हाताखाली काम करायचं नाही का कुणी कुणाच्या वरती हाताखाली काम करायचं, जे काय जे काय सो कॉल्ड मुद्दे आहेत, मग याच्यासाठीच तर आहेत ना शरद पवार. शरद पवार प्रत्येकाला एक रोल की बाबा उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, प्राबल्य कुणाचं आहे, कुठल्या पक्षाचं आहे, कुणाचे आमदार जास्त आहेत, अशांनी काय करायचं, किती जागा घ्यायच्या, याचा आता सगळा एक आराखडा तयार होतोय. पुढच्या पाच वर्षात काय प्लॅन करायचा, निवडणुकांना पुढच्या कसं सामोरं जायचं, तेव्हा कसं जायचं, कुणाला किती जागा मिळतील, याचे देखील प्लॅन तयार होत. जर महापालिकांवर सत्ता आली तर कुणाचा महापौर होईल, कुणाचं वर्चस्व राहील, याचे देखील प्लॅन्स तयार होत आहेत. एक नवी आघाडी ही शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अशा कॉम्बिनेशनमधनं तयार होतीये. मग काँग्रेसचं काय? काहीही झालं तरी काँग्रेस राज ठाकरेंना सोबत घेऊन चालायला उत्सुक नक्कीच नसेल. आत्ता काँग्रेसचे जे सपकाळ आहेत त्यांनी असं सांगितलंय की आमचे वरिष्ठ जे ठरवतील त्यानुसार निर्णय होतील. पण या बाबतीतली खबर काँग्रेसचे जे महाराष्ट्रातले नेते आहेत त्यांना सुद्धा लागू दिलेली नाही. म्हणजे अगदी बाळासाहेब थोरात असतील, वडेट्टीवार असतील, पटोले असतील, या कुणालाही याची खबर लागू दिलेली नाही किंवा याच्यामध्ये काही मतं जाणून घेण्या घेण्याच्या प्रोसेसमध्ये सुद्धा त्यांना घेतलेलं नाही. इतक्या गुप्त पद्धतीने ही रचना सुरू आहे. काँग्रेस कदाचित या नव्या आघाडीमध्ये येणार नाही. काँग्रेस ही स्वतंत्र लढवेल. आणि असं आहे ना की तुम्ही स्वतंत्र लढवा, उद्या जे काही होईल आपण बरोबरच आहोत, आपण एक विकास आघाडीचे भागच आहोत, त्यामुळे जिथे कमी तिथे आपण, अशा पद्धतीची रचनाही पुढे जाऊन होऊ शकते. असा प्लॅन तयार होतोय. एवढंच नाही तर काँग्रेसला असंही सांगण्यात आलेलं आहे की वंचित आघाडीचं आमच्याबरोबर फार जमणार नाही, म्हणजे शरद पवारांबरोबर, तर तुम्ही त्यांच्याशी जुळवून घ्यायला सुरुवात करा. कदाचित पुढच्या काळात आपल्याला ते दिसेलही. त्यामुळे अशी ही सगळी रचना तयार होतीये.
उद्धव ठाकरे, राज ठाकरे कदाचित असं बोललं जात आहे पंधरा जून नंतर यांच्या भेटी घडवल्या जातील आणि त्यानंतर हा प्लॅन पूर्ण पुढच्या काही एक महिन्यामध्ये तयार होईल आणि हळूहळू आपल्या चर्चेला मध्ये चर्चेमध्ये तो येणारच आहे. पण महाराष्ट्राचं ज्या गोष्टीकडे लक्ष लागलं होतं, हे दोन बंधू एकत्र येणार का, तर हे दोन बंधू एकत्र येणार, पण ते दोघंच न येता एक नवी विकास आघाडी जन्माला घातली जातीये, त्याचा आराखडा तयार होतोय आणि लवकरच तो तुमच्या समोर आमच्या समोर येणार आहे. माझे हे डॉट्स, माझी ही थिअरी आणि मला मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये. तुमचाही काही अंदाज असेल तोही कळवा, कारण असे अंदाज खूप उपयोगी पडतात. त्यामुळे नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा.